ते ऐक ना, हा कुर्ता कसा बघ ना. अरे छान कुर्ता आहे, घाल ना. अरे पण त्याला इस्त्री वगैरे कर. हा अरे कसं आहे ते? हा अरे हा करतो करतो. अरे तू असं काय बसलायस? तू का ह्या कपड्यांमध्ये येणार आहे? तुझा कुर्ता कुठे आहे? मी मी असंच येणार आहे. अरे वेड्या, कुर्ता नाही घालत आहे ते, ते लाव ना, ते असतं ना ते, अरे दुकान मिळतं ना ते. ते स्टिकर्स म्हणतोय का तू? अरे हा तेच तेच तेच. ए ए बघ, हे नकोय मला. अरे मी नाही लावणार रे, हे तुला माहित आहे ना भाई. हे आपण स्टिकर लावून हातात झेंडे घेऊन नंतर काय करतो दुसऱ्या दिवशी सोळा ऑगस्टला त्यांची काय अवस्था असं तुला माहित आहे ना बाबा. हे नकोय मला कसं काय ते. काय यार, तू कुर्ता पण घालत नाही, ते स्टिकर पण लावत नाही, झेंडा पण घेणार नाही, म्हणजे असंच येणार आहे खाली तू? एक मिनिट एक मिनिट, तुला काय म्हणायचं आहे? म्हणजे जर मी कुर्ता घालणार, असा स्टिकर लावणार आणि हातात झेंडा घेणार तर माझी देशभक्ती सिद्ध होणार आहे असं म्हणायचं तुला? अरे तुला कळतंय का आजच्या दिवसाचं महत्व? अरे हा, मला माहिती आहे आजच्या दिवसाचं महत्व. आज पंधरा ऑगस्ट आहे, माहिती आहे मला. सगळेजण मस्त तयार होऊन येणार आणि तू असं साधंच येणार आहे. अरे हे बघ, तू ज्या लोकांनाच बघतोय ना, ज्यांनी व्हॉट्सअपला स्टेटस टाकलंय, हां, कुर्ते घातलेत, हातात झेंडा घेतलाय किंवा स्टिकर लावलेत, मी असं नाही म्हणत की त्यांच्या मनात देशभक्ती नाही आहे ना, पण त्याच्या मनात देशभक्तीसोबत आहे ना असे अनेक प्रश्न आहेत ना ज्यांची उत्तर त्यांना माहीतच नाही. बघ ना, आज एकत्र आहेत आणि ह्यांची देशभक्ती आज दिसते आपल्याला. आजशिवाय पण सव्वीस जानेवारी आणि India पाकिस्तानची मॅच आहे ना, त्यामध्ये पण देशभक्ती दिसणार त्यांची. पण मला एक सांग, त्यांच्या मनात आहे ना देशभक्तीसोबत ना एक छोटासा virus आहे. त्या virus चं नाव आहे जातीवाद. एक काम कर ना, तुझा इंस्टाग्राम ओपन कर, तुझा फेसबुक ओपन कर, प्रत्येक दुसरा तिसरा व्हिडिओ आहे ना जातीवादावरच आहे. म्हणजे मी ह्या धर्माचा आहे, मी त्या धर्माचा आहे, ह्या विषयावर त्यांचे भांडणं चालू आहेत. आणि तेव्हा ते विसरून जातात की बाबा मी देशभक्त आहे, माझ्या मनात देशभक्ती आहे, मी भारतीय आहे. म्हणजे मला असं वाटतं की जर कुर्ता घालून, स्टिकर लावून, हातात झेंडा घेऊन जर मनात देशभक्ती निर्माण होते ना, तर तीनशे पासष्ट दिवसांना माणसांनी हेच केलं पाहिजे. रोज देशावर टी शर्ट घातलं पाहिजे, रोज कुर्त्यावर हा स्टिकर लावला पाहिजे आणि रोज हातात झेंडा घेऊन फिरलं पाहिजे. कारण की लोकांचा I Q इतकं कमी झालं आहे ना की फक्त तीन दिवस, एक India पाकिस्तानचा मॅच, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट, हेच तीन दिवस उरलेत ज्यामध्ये मी देशभक्ती माझी दाखवू शकतो, है ना. हे बघ, इतकं सगळं होऊन पण ना भारताने खूप प्रगती केली आहे. इतक्या वर्षात भारत काय मागे नाही आहे, भरपूर पुढे आहे. हे बघ, एवढं सांगणार की मान्य आहे, आपल्या देशाने खूप प्रगती केली आहे. आज जगामध्ये भारताचं नाव आहे ना खूप पुढे आहे, खूप पुढे आहे. पण मी तुला सांगतो, हा एक virus corona virus पेक्षा खूप जास्त घातक आहे. कारण की हा virus जर लोकांच्या मनातून नाही निघाला ना, आज नाही तर उद्या ह्याची खूप मोठी किंमत मोजावी लागेल आपल्याला.
ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा.